महिनाभराच्या आजारपणाच्या विश्रांतीनंतर आज संजय राऊत पुन्हा बोलले आणि त्यांनी पुन्हा गरळ ओकली संजय राऊत म्हणाले की मी जर बरा असलो असतो तर महाराष्ट्र पिंजून काढला असता तुमचं बरोबर आहे राऊत पण जे शंभर टक्के बरे आहेत ते का बरं घरी बसले हा प्रश्न आज महाराष्ट्राला पडलाय तुम्ही आजारी असून सुद्धा तुम्हाला वाटतं की महाराष्ट्र फिरावा आणि लोकांशी बोलावं परंतु ठणठणीत बरे असताना सुद्धा आज तुमच्या पक्षाचे नेते उद्धव ठाकरे असतील आदित्य ठाकरे असतील यांनी एकही सभा नगर परिषदांच्या निवडणुकांच्या मध्ये घेतलेली नाही लढण्याच्या आधीच त्यांनी हार मानलेली आहे का का आपण सपशेल हरणार आहे आणि आपल्या उबाठाचा सुपडा साफ होणार आहे हे त्यांनी मनोमन मान्य करून टाकलंय का त्यामुळं ज्या गटाचा सेनापतीच पराभूत मानसिकतेचा से असतो ना त्यांना कधीच विजय मिळू शकत नाही तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी घ्या तुम्ही, तुम्ही, तुम्ही आमचे विरोधक जरी असला तरी तुमच्या तब्येतीची आम्हाला काळजी आहे तुम्ही बरे वा बरे झाल्यानंतर हवं तर तुम्ही पुन्हा रोज तो तुमचा सकाळचा कार्यक्रम चालू करा आणि हो आमच्या पक्षाची काळजी करू नका कारण आमच्या शिवसेनेची काळजी करण्यासाठी आमच्या पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब हे समर्थ आहेत ते लढतायत स्वतः ग्राउंड वरती उतरून रोज पाच पाच सहा सहा सभा घेऊन अठरा अठरा वीस वीस तास काम करत ते प्रत्येक लढणाऱ्या शिवसैनिकाला बळ देण्याचं काम करत आहेत त्यामुळे आम्हाला एक लढवय्या सेनापती मिळालाय आणि त्या लढवय्या सेनापतीच्या नेतृत्वाखाली प्रत्येक शिवसैनिक प्राणपणानं लढतोय या नगरपालिकांच्या निवडणुकांच्या मध्ये भगवा खडकवण्यासाठी पण तुमच्या उभाठाने मात्र घालीन लोटांगण वंदीन चरण करून टाकलेलं आहे आणि लढायच्या आधीच पूर्णतः शरणागती पत्करलेली आहे